जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला. पायी पायी चालत आले आज पंढरीला. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. टाळ ही मृदुंग वीणा त्याचा झनकार होते लई. टाळ ही मृदुंग वीणा त्याचा झनकार होते लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करतील उपवास. सासू सासरे नंदा जावा करतील उपवास. पंढरीला जाते मी ग माझ्या मनाची हाऊस. पंढरीला जाते मी ग माझ्या मनाची हाऊस. बुक्का चरणी मी तुझ्या कधीच वाहिला नाही. बुक्का चरणी मी तुझ्या कधीच वाहिला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला उत्सव तुझा मोठा.
आषाढी एकादशीला उत्सव तुझा मोठा. तुझ्या दरबारी नाही रे आनंदाला तोटा. तुझ्या दरबारी नाही रे आनंदाला तोटा. या संताच्या मेळ्यात भान हरपून माझे जाई. या संतांच्या मेळ्यात भान हरपून माझे जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही.